प्रथम मी आमच्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, या प्रदेशाचे अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब, आमचे नेते, आमचे मार्गदर्शक सन्माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब, या जिल्ह्याचे भाजपाचे अध्यक्ष सन्माननीय आनंदराव राऊत साहेब, तसेच आमचे जिल्ह्याचे नेते सन्माननीय डॉक्टर राजीव पोद्दार साहेब, जिल्ह्याचे महामंत्री अनिल निदान साहेब, या जिल्ह्याचे माजी आमदार सन्माननीय टेकचंद सावरकर साहेब व समस्त जिल्ह्यांचे नेते मंडळींचे मी आभार व्यक्त करतो, ज्यांनी मला ही नागपूर जिल्हा ग्रामीण युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष जबाबदारी दिली, त्याबद्दल मी त्यांचे मनस्वी आभार व्यक्त करतो.
भाऊ, आपली समोरची वाटचाल आणि समोरची रणनीती काय राहील, कशा प्रकारे आपण कामं कराल?
नक्कीच आता पुढे आपल्याला पण माहिती आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक येणार आहे, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद, नगरपंचायत. नक्कीच येणाऱ्या काळात भारतीय जनता पार्टीने केंद्रात म्हणा, महाराष्ट्रात म्हणा, या विधानसभेत, जिल्ह्यात ज्या प्रकारे कार्यगिरी केलेली आहे, ज्या प्रकारे विकास कामाचे काम या जिल्ह्यात झालेले आहे, त्याला समोर दाखवून मोठ्या संख्येत युवकांना आपण भारतीय जनता युवा मोर्चाशी जोडण्याचे पूर्ण प्रयत्न करू.
आपण बघताय की जास्तीत जास्त युवा पिढी राजनीतीकडे वळलेली आहे, राजकारण त्यांना जास्त आवडत आहे आणि तेही बीजेपी मध्ये जास्तीत जास्त युवा सहभागी होत आहे, सदस्य होत आहे. त्यावर आपली काय प्रतिक्रिया राहील?
ज्या प्रकारे या देशाचे पंतप्रधान मोदीजींनी, नरेंद्र मोदीजींनी ज्या प्रकारे विकासाची गंगा ह्या देशात आणलेली आहे, फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात, महायुती सरकारच्या नेतृत्वात ज्या प्रकारे महाराष्ट्रात विकासाची जे कामं सुरू आहे, जसं आपण बघतो की नागपूरपासून आज मेट्रो ही कामठीला आलेली आहे, कामठीमधनं कनानला चालली आहे, कनानमधनं रामटेकपर्यंत ही मेट्रो गेलेली आहे. आणखी विकास काम बघून जे साफसुथरं राजकारण महायुती सरकारच्या काळात या महाराष्ट्रात सुरू आहे, त्याला पाहून नक्कीच युवक हे राजकारणात पुढे यायला अग्रसर झालेले आहे.
आपण कुठल्या प्रकारची विकास कामं करायची इच्छुक आहात? असं काय एजेंडा आहे, काय असं प्रश्न आहे ते तुम्ही मार्गी लावणार?
आता विकास कामांना जसं आमचे आमदार आहे, नेते आहे, त्यांच्यामार्फत विकास कामं सुरूच आहे. जिथे जिथे त्रास होत आहे लोकांना, त्यांचे प्रश्न सोडवण्याचे आमचे नेते काम करूनच आले. पण युवकांसाठी जो रोजगारांचा विषय आहे, जसं आपण बघितलं की आता मागे साहेबांनी मराठा युवकांसाठी 300 करोड रुपयाचा निधी वितरित केलेला आहे. अशा भरपूर शासनाच्या, केंद्र शासनाच्या, महाराष्ट्र शासनाच्या योजना आहेत, जे युवकांपर्यंत अजूनपर्यंत ते लाभ घेऊ शकलेले नाही. अशा युवकांना आपण त्या योजनेचा लाभ देऊ. घरघरपर्यंत जाऊन आपण युवकांना त्या योजनेचा लाभ घ्यायला लावू. आणखी त्यांना सांगू की भैया, हे भारतीय जनता युवा मोर्चा आणखी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपण ह्या सगळ्या योजनेचा लाभ घ्यावा. त्या शासनाने योजना आणलेली आहे.
भाऊ, तुम्ही काय सांगाल, मागच्या निवडणुकीमध्ये जे विरोधकांनी खूप काही प्रत्यारोप झालेले होते की वोटिंग असे कसे वाढले म्हणून, आणि त्यामध्ये पुन्हा तशी स्थिती यावेळेस येईल का की या परिस्थिती पुन्हा चेंज होईल?
बघा, आता हे महाविकास आघाडीपाशी कुठलेही मुद्दे उरलेले नाही. त्यांनी मागे सरकार चालवून बघितली, कुठलाही विकास त्यांनी केलेला नाही. घरी बसून फेसबुक लाईव्ह येणं, कोणावर टीका टिप्पणी करणं हे महाविकास आघाडीच्या एजंट सुरुवातीपासून राहिलेलं आहे. आता पण ते कोणाला टोमणे मारणं, कोणाला कुठल्याही प्रकरणात त्यांना डॉमिनेट करणं हे महाविकास आघाडीचं सुरुवातीपासून एजंट सुरू आहे. त्यांना विकास काम म्हणजे काय असते, विकास काय असते, ते अजूनपर्यंत मला नाही वाटत की त्यांना याची परिभाषा समजलेली आहे. विकास हे भारतीय जनता पार्टीच्या काळात जो विकास होत आहे तो विकास लोकांनी बघितला, आणखी त्याला बघून लोकांनी भारतीय जनता पार्टीला मतदान केले, महायुतीला मतदान केले. तो विकास बघून मतदान केले त्यांनी.
भाऊ, असं ऐकायला मिळालेलं आहे की कन्हान क्षेत्रामध्ये जे बसेस सेवा व्यवस्थित नाहीये. तिथून जर कळमेश्वरला जायचं असलं तर कन्हानवरून बर्डीला जावं लागते आणि बर्डीवरनं पुन्हा तिथे जावं लागते कळमेश्वरला. ही स्थिती खूप गंभीर आहे, खास करून कॉलेजच्या स्टुडंटसाठी. त्यासाठी तुम्ही समोर काय कराल?
नक्कीच यावर या अगोदर सन्माननीय राज्यमंत्री आशिष जयस्वाल साहेबांशी पण बोलणं झालेलं आहे. तिथले आमचे नेते मंडळी पण प्रयास करत आहे की कशा प्रकारे आपण इथे बसेस वाढवू. त्याच्यावर नक्कीच मंत्री महोदय यांचा विचार सुरू आहे आणि येणाऱ्या काळात नक्कीच त्याच्यावर काहीतरी योग्य कारवाई होईल असं आम्हाला नक्कीच आश्वासन त्यांनी दिलेलं आहे.
येणारी निवडणूक आपण कुठल्या पद्धतीने पाहता आणि आपलं लक्ष काय राहील?
येणाऱ्या निवडणुकीत आम्हाला पूर्ण विश्वास आहे की ज्याप्रमाणे आम्ही विकासाचे कामं केलेले आहे त्याला पाहून 100% हे मतदान भारतीय जनता पार्टी महायुतीच्या सोबत राहणार, एवढा आम्हाला ठाम विश्वास आहे. आणखी मोठ्या प्रचंड बहुमताने आम्ही येणाऱ्या निवडणुकीत विजयी होऊ, एवढा आम्हाला पूर्ण विश्वास आहे.
भाऊ, आपण पण युवा आहात आणि आपला म्हणजे युवा पिढी जी आहे ती आता राजकारणमध्ये येत आहे, टेक्नॉलॉजीमध्ये कमीत कमी चालली आहे. त्यावर आपली काय एक म्हणजे त्यांच्यासाठी काय संदेश राहील आपला?
नक्कीच आता जे राजकारण आपण बघतोय, तुम्ही बघताय, आम्ही बघतोय, एक सुंदर राजकारण ह्या महाराष्ट्रात, या देशात सुरू आहे. ज्यांच्या नेतृत्वात राजकारण, ज्यांच्या नेतृत्वात सरकार चालत आहे, त्यांनी दाखवलं की राजकारण कसं असते. राजकारणाची परिभाषा त्यांनी दाखवली, विकास कामाची परिभाषा त्यांनी सांगितली. त्यांना पाहून नक्कीच एक युवकांमध्ये पण प्रेरणा जागृत होत आहे की आपण पण एक सुंदर राजकारण केलं पाहिजे. आणखी सगळ्यांचं स्वागत आहे. ज्यांच्यात गट्स आहे त्यांनी नक्कीच आपलं 100% द्यायचा प्रयत्न केलं पाहिजे.